अहिल्यानगरात RSS पथसंचलन, स्वर्गीय अनिलभैया राठोड परंपरेनुसार स्वागत. चितळे रोडवर RSS पथसंचलनाचं जल्लोषात स्वागत, विक्रम राठोड यांचा पुढाकार. अहिल्यानगर शहरात RSS पथसंचलन, शिवालयासमोर उत्साहात स्वागत. अहिल्यानगर शहरात आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन पार पडले. या पथसंचलनाचे स्वागत करण्याची परंपरा शिवसेनेचे माजी आमदार हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिलभैया राठोड यांनी सुरू केली होती. त्यांच्या निधनानंतर ही परंपरा त्यांचे चिरंजीव युवा सेनेचे विक्रम राठोड यांनी पुढे चालू ठेवली आहे. यावर्षी चितळे रोड येथील शिवालयासमोर अनिलभैया राठोड मित्रमंडळ आणि नेता सुभाष चौक मित्रमंडळातर्फे पथसंचलनाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे विक्रम राठोड, दिलदार सिंग बीर, विशाल वालकर, अक्षय नागापुरे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर शहरातील नागरिकांच्या मनामध्ये अधिराज्य करणाऱ्या स्वर्गीय अनिलभैया राठोड यांच्या स्मृतींना उजाळा देत पथसंचलनाचे स्वागत सोहळा भक्ती आणि उत्साहात पार पडला.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. सालाबाद प्रमाणे राष्ट्रीय सेवा संघ संचलन या नगर शहरात खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि या संचलनाचं स्वागत हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड हे दरवर्षी करायचे आणि तीच परंपरा आम्ही या ठिकाणी सर्व नेतासोबत तरुण मंडळ असो, नगर शहर शिवसेनेच्या वतीने त्यांची परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे व त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करून त्यांना शुभेच्छा देत असतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.